आपल्या शेतातील माती जिवंत आहे का असा जर मी आपल्याला प्रश्न विचारला तर शेतकरी मित्रांनो आपण थोडीशी विचारात पडू शकता. कारण असं आहे की आपण रासायनिक खताचा सर्रास करीत असलेलो वापर, कारण की आपण आपल्या शेतीमध्ये प्रत्येक पिकासाठी रासायनिक खताचा वापर हा एवढ्या प्रमाणात करत आहोत की आपली शेती ही मृत होत आहे. तर त्याचं कारण असं आहे की आता आपण पाहू शकता, आता जर आपण शेतात गेलो तर आपली शेतीची जी कठीणता आहे ही एवढी कडक झालेली आहे की ते सहजासहजी म्हणजे अशी नरम माती नरम माती म्हटल्या जात नाही. कारण की आधी जर आपण पाहिलं ना तर आपल्या जमिनीवर असा पाय ठेवला ना तर गादीसारखा असा आधी पाय दबत होता, पण आता या पंधरा वीस वर्षात रासायनिक खताचा आणि रसायनाचा एवढा सर्रास वापर झाला आहे की त्यामुळे आपल्या जमिनीचा सगळा धिंगाणा झालेला आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या शेतातील माती ही जिवंत राहण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम आपल्याला म्हणजे माती जिवंत आहे का हे जाणून घ्यायसाठी आपल्याला सगळ्यात आधी करावं लागते ते माती परीक्षण. म्हणजे माती परीक्षण केल्याने आपल्याला आपल्या मातीमध्ये नेमकं काय आहे ते समजू शकेल आणि त्यावरच आपल्याला सगळे उपाययोजना हे करता येतील. तर त्यासाठी आपल्याला आधी आपल्या शेतामध्ये मातीचं परीक्षण करीत असताना आपल्याला मातीचं परीक्षणासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लागतात. परीक्षणाने काय होते म्हणजे माती परीक्षण म्हणजे आपल्या शेतातील माती घेऊन मातीच्या नमुन्याच्या सहाय्याने रासायनिक पृथक्करण करणे म्हणजे आणि रासायनिक पृथक्करण करून त्यामध्ये असलेले उपलब्ध असलेले अन्न घटक म्हणजे जीवनसत्व आपल्याला माहीत पडतात. म्हणजे मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य याचा आपल्याला नेमकं माहिती होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीत असलेला, जसं सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या जमिनीला सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन हा एक महत्त्वाचा घटक आहे. नंतर आहे जमिनीचा सामू सामू म्हणजे जमिनीचा पी एच म्हणजे प्रोजेक्टेड हायड्रोजन, ई सी म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, म्हणजे जमिनीची वाहन क्षमता किती आहे, हे अन्नद्रव्याची वाहन क्षमता किती आहे हे आपल्याला या माती परीक्षणामुळे कळू शकते. तर आपल्याला माती परीक्षण करायचे असल्यास आपल्याला सर्वप्रथम म्हणजे आपल्याला माती परीक्षण कधी करावे हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. माती परीक्षण करताना आपल्याला शक्यतोवर रब्बी पिकांची काढणी झाल्यास किंवा मा आपल्या जमिनीमध्ये ओलावा नसायला पाहिजे किंवा मे एप्रिल आणि मे महिना हा मे हे जे दोन महिने आहेत यामध्ये आपल्याला सगळ्यात चांगले मातीचे नमुने घ्यायसाठी चांगले ठरू शकतात. तर माती परीक्षणाचे माती परीक्षण करीत असताना आपल्याला आपल्या समजा एका एकरातील आपल्याला जर माती परीक्षण करायचे आहे तर आपल्याला माती परीक्षणासाठी आपल्याला कुठची माती घ्यायची आहे आधी यासाठी आपल्याला मी सांगतो. तर माती परीक्षणासाठी आपल्याला नमुना घेत असताना आपल्याला ज्या ठिकाणी आपण गुरेढोरे बांधतो त्या ठिकाणचा आपल्याला नमुना घ्यावायचा नाही, किंवा ज्या ठिकाणी मागील वर्षी आपण सोयाबीन किंवा तूर किंवा ज्या ठिकाणी आपला काळी कचरा हा जास्त विघटन झालेला असतो, सडलेला असतो, कंपोस्ट म्हणजे कुजलेला असतो, त्या ठिकाणचा मातीचा नमुना आपल्याला घ्यावायचा नाही आहे. ज्या ठिकाणी शेणखत टाकलेला आहे त्या ठिकाणचा आपल्याला मातीचा नमुना हा घ्यावायचा नाही आहे.
किंवा ज्या ठिकाणून आपल्या शेतातून बांध बांधावरचा आपल्याला नमुना घ्यायचा नाही आहे. हे झालं मातीचा नमुना कुठचा घ्यायचा नाही आहे यासाठी. आता सर्वप्रथम आपण जर समजा आपल्याला एका एकरातील नमुने मातीचा नमुना जर घ्यायचा आहे तर त्यासाठी आपण आधी आपल्या एका एकरात आपल्याला नागमोडी पद्धतीने, जसं झिगझॅग पद्धत, या पद्धतीने आपल्याला कमीत कमी आठ ठिकाणी आपल्याला खड्डे खोदायचे आहेत. आपण सातही घेऊ शकता, आठ घेऊ शकता, दहाही घेऊ शकता. जास्त खड्डे घेतले त्यातून सॅम्पल निघणार आहे आणि ते मिक्स केल्यानंतर आपल्याला चांगला एक उत्तम नमुना हा आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला असे आधी आपल्याला पॉईंट ठेवायचे आहेत आणि त्या पॉईंटनुसार आपल्याला माती काढायची आहे. माती काढत असताना आपल्याला जर आपण रब्बी म्हणजे जसं रब्बी पिकं किंवा आपला सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस ह्या पिकासाठी आपल्याला एक बाय एकचा खड्डा खोदायचा आहे आणि एक बाय एकचा खड्डा खोदत असताना आपल्याला त्याची खोली ही एकच फूट असायला हवी आणि तो व्ही आकाराचा असा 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 व्ही आकाराचा असा व्हायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला अशी माती काचताना आपल्याला त्यातून माती निघायला पाहिजे. फळबागेसाठी वेगळा नमुना घ्यावा लागते, तर मी तो नंतर सांगतो. तर आपण जर सर्वप्रथम आपल्याला मातीसाठी नमुने खोदायसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला कुदळ हवी, फावडं, टोपलं आणि एखादी लोखंडाची पट्टी किंवा आपल्याकडे बांबूचा जो बांबू असते त्याचा आपल्याला एखादीशी काम काढलेली तरी चालेल, कारण की आपल्याला माती खाचत न्यावं लागते. तर ते असली हे एवढं आपल्याला साहित्य पाहिजे आणि एखादा प्लॅस्टिकचा कागद हा फार आपल्याला मातीचा माती टाकाव्यासाठी आपल्याला आवश्यक आहे. आणि सोबत आपल्याला मातीचा नमुना पॅक करायसाठी आपल्याला पन्नी लागेल एक आणि त्या पन्नी पन्नीमध्ये आपल्याला मातीचा नमुना साठवावा लागेल. तर हे झालं आपलं साहित्य. लोखंडाच्या पट्टीच्या सहाय्याने वरून एकदम सुरुवातच्या म्हणजे समजा जर आपल्या जमीन आपली जर क्षारपळ असेल किंवा पा पानफा हे असली किंवा क्षारयुक्त असेल तर वरचे दोन तीन इंचाची माती बाजूला सारून आपल्याला खड्डा खोदायचा आहे आणि वरून पासून असं लोखंडी पट्टीने तो वरून पासून खालीपर्यंत कासत कासत न्यायचा आहे आणि प्रत्येक खड्ड्यातली कमीत कमी पाऊण एक किलोपर्यंत आपल्याला माती घ्यायची आहे. आता आणि ही माती पूर्ण आठ खड्ड्यांमधली एका आपल्याला प्लास्टिकच्या कागदावर जमा करायची आहे आणि ते मिसळताना पूर्ण मिसळून त्यातून आपल्याला आपल्याला सॅम्पल काढायचा आहे. म्हणजे ते आपल्या एका कागदावर आपल्याला पूर्ण सपाट अशी माती करायची आहे, त्यामध्ये अधिकचं चिन्ह काढायचं आहे. म्हणजे आपले अधिकच्या चिन्हामुळे चार भाग होतील आणि चार भाग हे आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत आणि त्या चार भागांमधले दोन भाग जे समोरासमोरील असतात ते आपण काढून बाहेर टाकायचे आहेत आणि दोनच भाग ठेवायचे आहेत. परत जे दोन भाग राहिले हे आपल्याला एकत्र करून मिक्स करून त्यावरती आपल्याला त्याचे चार भाग करायचे आहेत आणि त्या चार भागांमधलं आपल्याला परत दोन भाग हे काढून टाकायचे आहेत आणि दोनच ठेवायचे आहेत. हे तोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत आपल्याला अर्धा ते पाऊण किलो माती ही शेवटी शिल्लक राहणार तोपर्यंत आपल्याला हे अशी प्रोसिजर करायची आहे. आणि ज्या वेळ ज्या वेळेस आपला अर्धा ते पाऊण किलो मातीचा नमुना तयार होईल. म्हणजे शिल्लक राहिलेली माती अर्धा पाऊण किलो असेल. ती माती आपल्याला आपल्या प्लॅस्टिकच्या पन्नीमध्ये किंवा एखाद्या थैलीमध्ये साठवायची आहे. आणि ते साठवत असताना त्यामध्ये आपल्या शेतातील म्हणजे ज्या शेतातली आहे त्या शेतकऱ्याचं नाव, गाव, पत्ता आणि तालुका, जिल्हा हे एवढं लिहायचं आहे. आणि शेताचा सर्वे नंबर लिहायचा आहे, शेत किंवा गट नंबर लिहायचा आहे. आणि मागील वर्षी घेत घेतलेले दोन पिकांची नावं द्यायची आहेत. आणि येणाऱ्या काळात येणाऱ्या आगामी हंगामात आपण घेत असलेल्या दोन पिकांची नावं हे आपल्याला या एका कागदाच्या चिठ्ठीवर लिहून त्या आपल्याला नमुन्यात ठेवायचा आहे. जसं आपण आपण हा एक आपल्या स्क्रीनवरती आता दिसत आहे, या प्रकारचा आपण कागद टाकून आपण हे पाहू शकता. या प्रकारे आपल्याला नमुना तयार करायचा आहे. आपला नमुना तयार. परंतु शेतकरी मित्रांनो बघा, मी ज्यावेळेस आपल्याला एक प्रश्न विचारला की आपल्या शेतातील माती जिवंत आहे का, कारण की आपल्या शेतामध्ये असंख्य असे जीवाणू असतात, करोडो असे जीवाणू आहेत, कारण की तेच आपल्या प्रत्येक शेतामध्ये पेरत असलेल्या पिकाला जीव म्हणजे लागणारे अन्नद्रव्यांचा जे गरज आहे ते जीवाणूच आपल्या झाडांपर्यंत पोहोचवून द्यायचं काम करतात. ते जीवाणूच आपल्या झाडांना पोहोचवतात. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या ही जास्त असणे फार आवश्यक आहे. कारण की जर जीवाणू जेवढे जास्त असतील तेवढी जमीन आपली सुपीक म्हणावं लागेल आणि तेवढीच कसदार म्हणावं लागेल. कारण की जेवढे जीवाणू जास्त तेवढीच आपली जीव जमीन आपले जोमाने आपल्याला आपल्या कोणतेही पीक हे आपल्याला जोमाने उत्पादित होईल. तर त्यासाठी आता आता आपण पाहत आहे आपल्या जमिनीतला गांडूळ हा नाहीसा झालेला आहे. कारण की रासायनिक खताचा वापर हा एवढा ओव्हर म्हणजे अतिप्रमाणात होत आहे की जवळपास एकरी दहा पोत्यापर्यंत किंवा दहा बॅगापर्यंत बरेचसे शेतकरी हे कपाशीला रासायनिक खत देत आहेत. त्यामुळे आपल्या जमिनीचा आपण जरी नांगरणी करताना वरचा एक ते दीडच फूट नांगरणी करतो, परंतु रासायनिक खत जेवढं जास्त वापरतो त्याचा जे जे वाळू राहते, हे वाळू किंवा त्यातला जो भाग राहते हा जाऊन जमिनीच्या खालच्या थरावर जसा त्याचा एक स्लॅब तयार होते आणि स्लॅब तयार झाल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये पावसाळ्यात येणारं पाऊ पाणी हे फक्त येते आणि आदळून वाहून जाते, कारण की त्याचा निचरा हा जमिनीत होत नाही. त्याचं कारण असं असते की आपल्या जमिनीमध्ये खालच्या भागावर पृष्ठभागावर रासायनिक खताचा साचलेला थर असते. वाळू जे रासायनिक खतामध्ये जे वापरल्या जाणारी वाळू असते हे एकदम निष्क्रिय वाळू असते. त्यामुळे आपल्या जमिनीची हानी होत आहे आणि हे आपल्या शेतकरी मित्रांना लक्षात येत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये आपल्याला शक्यतोवर सेंद्रिय खत किंवा गांडूळ खत, आपल्याला कंपोस्ट खत ह्या गोष्टी आपल्याला वा वापर याचा जास्त करायचा आहे. आणि जेवढा आपण जास्त करसाल तेवढाच आपल्या जमिनीची सुपीकता वाढेल. आपल्या जमिनीमध्ये पी जमिनीचा समूहमय P H, electric conductivity, E C आणि आणि जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन ह्या गोष्टी चांगल्या प्रमाणात उपलब्ध होतील. तर माझं असं म्हणणं आहे की आपण ह्या गोष्टीचा आपण वापर करा आणि P S B, rhizobium, trichoderma ह्या ज्या आपल्या जमिनीमध्ये ह्या जीवाणूंची कमतरता आहे या जीवाणूंची संख्या वाढवा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.